साधारणपणे दर महिन्याला, दीड महिन्याला Pune municipal corporation, collector office, PWD, irrigation, national highway या सगळ्याचे रिव्ह्यूज आम्ही सगळे विकास कामाचा आढावा घेत असतो, फॉलोअप घेत असतो. आत्ताच बजेट सेशन संपलेलं आहे आणि त्यात काही मंत्रालयांकडे झालेले फॉलोअप किंवा त्याच्या आधी बजेट सेशनच्या आधी जेव्हा मी मीटिंग घेतली होती, अनेक पुणे आणि महाराष्ट्रातले जे प्रश्न केंद्र सरकारमध्ये प्रलंबित होते त्याचा फॉलोअप तिथे घेतला आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्राने काही फाईल पाठवायच्या आहेत, त्याचा काही फॉलोअप करायचा, त्याचा पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा आज आढावा आम्ही सगळ्यांनी मिळून घेतला. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मंगेशकर हॉस्पिटल झालेली अतिशय संतापजनक दुर्दैवी अशी घटना, त्याच्यात नियम कायदे हॉस्पिटलनी पूर्णपणे पाळलेले नाहीत. साधा टॅक्स पण पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा जो हक्काचा आहे, जो तुम्हाला आणि मला आपल्या घरांसाठी भरावा लागतो, जी पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशन 10-20 हजार रुपये एखाद्या गरीब कष्ट करणाऱ्या टॅक्स भरणाऱ्या माणसाला जर एखाद्या वेळेस टॅक्स भरला नाही तर तुमच्या घराच्या, आपल्या सगळ्या पुणेकरांच्या घराच्या बाहेर येऊन ते बँड वाजवतात 5, 10, 20 हजार रुपयाला. पण इथे 27 कोटी, राईट, 27 कोटी रुपये भरलेले नाहीत, कुठलाही बँड वाजवला नाही, काही नाही, आणि म्हणतात मॅटर सबज्युडिस आहे. आता हे म्हणजे आम्हाला तरी कुणालाच मान्य नाहीये. आणि त्यांनी जे आम्हाला एक्सप्लेनेशन त्याचं दिलं ते कुठल्याही कायदे नियमात पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या बसत नाही. त्यामुळे हा एक अतिशय गंभीर विषय. मी स्वतः UD मंत्रालय आणि DCM 1 यांच्याशी याची चर्चा करणार आहे. आणि ही एका हॉस्पिटलला एक वेगळा नियम कायदा आणि बाकी आपण पुणेकरांना एक वेगळा कायदा, हा नियम कसा चालेल? म्हणजे गरीब कष्ट करणाऱ्या जो इमानदार आहे त्याच्या घरी जाऊन तुम्ही बँड वाजवणार आणि जो काहीतरी नियम कायद्याचा वापर करून ती व्यक्ती टॅक्स भरत नाही इतके वर्ष आणि ते कोटीमध्ये पोचतात, त्याला स्वखून माफ, ऐसा नाही चलेगा. हा देश संविधानाने चालतो आणि त्याच्यातले नियम कायदे हे प्रत्येकासाठी समानच असले पाहिजे, ती आमची आग्रहाची भूमिका आहे. त्यानंतर पाण्याचा अतिशय गंभीर विषय. पाणी अजूनही अनेक ठिकाणी पुरत नाहीये. नरेसारख्या गावात स्वच्छ पाणी पुरत नाहीये. खडकवासला धरणामध्ये जे पाणी आज खराब होत आहे, रॉ वॉटरची परिस्थिती अतिशय गंभीर आहे. नांदेडमध्ये आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, नांदेड सिटीला आपण सगळेच एकत्र पाणी करायला गेलो होतो तेव्हा जी रोगराई पसरली, म्हणजे आपलं भाग्य की ते वेळेत आवर, नाहीतर काय काय घटना तुम्ही झालेल्या तुम्ही पाहिलेल्या आहेत. त्यामुळे असं होऊ नये म्हणून आमची मागणी आहे की Pune municipal corporation, PMRDA, जिल्हा परिषदनी एक पूर्ण मोठा पाण्यासाठी एक वेगळा खडकवासला धरण केंद्रबिंदू ठेवून पुणे शहराचं पाणी याची स्वच्छता हे केंद्रबिंदू ठेवून एक मोठा प्लॅन करावा. आणि मी माझी भेट भूपेंदर यादवांशी झालेली आहे. मी त्यांच्याशी सविस्तर मागेही चर्चा केली होती, इथेही चर्चा केली होती. त्यांच्याकडे एन्व्हायरमेंट हा विषय आहे. त्यांनी सुचवलंय की महाराष्ट्र सरकारने असे कॉम्प्रिहेन्सिव्ह प्लॅन जर आम्हाला दिल्लीला पाठवला तर अनेक ठिकाणी काही सक्सेस स्टोरीज या देशातल्या आहेत, तर आपण एक इंटिग्रेटेड पुणे शहर किंवा पुणे जिल्ह्यातले जे सगळे मोठे डॅम्स आहेत, धरणं आहेत, त्यातलं पाणी स्वच्छ ठेवून त्या शेवटच्या नागरिकाला स्वच्छ पाणी कसं पोचेल याच्यासाठी आपण सगळ्यांनी काम करण्याची गरज आहे. ही त्यांची आणि आमची पूर्ण सहकार्याची भूमिका आहे. त्यामुळे आमची विनंती आहे महाराष्ट्र पुण्याच्या पालकमंत्री आणि महाराष्ट्र सरकारला की पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशन, PMRDA, जिल्हा परिषद या सगळ्यांनी मिळून एक DPR urgently बनवणं गरजेचं आहे. त्यानंतर कचऱ्याचा तर क्रॉनिक इश्यू आहेच. त्यानंतर मेट्रोची आज आम्ही सकाळी जी भेट घेतली, मेट्रोचा कामचा आढावा घेतला. मेट्रो गावामध्ये सगळीकडे वेळेत झालं पाहिजे, पण त्याच्याबरोबर फर्स्ट माईल आणि लास्ट माईल कनेक्टिव्हिटी हा आजही प्रॉब्लेम आहे. फर्स्ट माईल कनेक्टिव्हिटी म्हणजे आपल्या घरापासून आपल्या मेट्रो स्टेशनपर्यंत आणि लास्ट माईल म्हणजे आपल्या मेट्रो स्टेशन टू ऑफिस किंवा कुठेही जायचं आहे, कुठल्याही म्हणजे जाताना ऑफिसला किंवा उलटा. फर्स्ट माईल कनेक्टिव्हिटी आणि लास्ट माईल कनेक्टिव्हिटी अजून होत नाहीये, त्याच्यामुळे पुण्याच्या ट्रॅफिकमध्ये अजून फरक पडत नाहीये. आणि डिमांड अशी आहे की 5000 बसेसची अर्जंटली पुणे शहराला गरज आहे. तर माझी विनंती आहे की 5000 बसेस त्या तातडीने ऑर्डर केल्या पाहिजे. करोडो रुपये सरकारकडे आहेत असं एकीकडे सरकार म्हणतं, मेट्रोला 18, 20, 25, 30 हजार कोटी रुपये जर आहेत तर 5000 बसेस घ्यायला काय फारसे पैसे लागणार नाहीत. तुम्ही इथे करोडो रुपये खर्च करून जर मेट्रो होतीये तर first and last mile connectivity होत नसेल तर the project will completely fail. त्याच्यामुळे हे 5000 बसेस तातडीने पुणे शहरासाठी या झाल्या पाहिजेत, ही आमची सगळ्यांची मागणी आहे. म्हणजे ते सगळे इन्फ्रास्ट्रक्चर व्यवस्थितपणे कनेक्ट होईल. त्याचबरोबर पार्किंगचा हा खूप मोठा गंभीर विषय होतोय. त्याच्यामुळे ही मेट्रो जेवढी चालायला पाहिजे त्या लेवलनी चालत नाही. दोन मुद्दे, एक first and last mile connectivity आणि दुसरं गुड पार्किंग. त्यामुळे या दोन्ही मुद्द्यांकडे हा इंटिग्रेटेड प्लॅन झाला पाहिजे. आणि हे मी केंद्र सरकारमध्ये जे मंत्री आहेत त्यांच्याशीही बोलणार आहे, कारण का हा फक्त पुण्यासाठी नाही आहे. आज जेव्हा देशामध्ये मेट्रोची एवढी कामं चाललेली असतील तर त्याला पार्किंग आणि नंतर हे last and first mile connectivity buses हे सगळं एक कॉम्प्रिहेन्सिव्ह प्लॅन झाला तरच मेट्रो पूर्णपणे यशस्वी होईल आणि त्याच्यानंतरच ट्रॅफिक कमी होईल. त्यामुळे ही सगळी परिस्थिती असताना केंद्र सरकारचे जे अर्बन डेव्हलपमेंटचे मंत्री आहेत त्यांचीही मी भेट घेणार आहे की पॉलिसी लेवलला याचा निर्णय केंद्र आणि राज्य सरकारने आणि पुणे प्रशासनाने घेतला पाहिजे. आणि त्याच्यानंतर हे 34 गावं ही जी घेतलेली आहेत त्याचा एक टॅक्सचा अतिशय गंभीर विषय.
लोकसभेच्या वेळेस तुम्हाला आठवत असेल, तेव्हाच्या सरकारने असं सांगितलं होतं की आम्ही टॅक्स माफी करू, स्थगिती दिली होती. माफी हा शब्द वापरला नव्हताच, पण त्यावेळेस शेतकऱ्यांसाठी माफी आणि ह्याला स्थगिती असं मला त्यांची भाषणं आठवत आहेत. तर शेतकऱ्यांच्या माफीबद्दल त्यांचा स्टँड आता आलेला आपण सगळ्यांनीच पाहिलेला आहे. आणि ह्या स्थगितीबद्दल मग लोकसभेनंतर विधानसभा झाली तेव्हाही त्यांनी त्याला एक्सटेन्शन दिलं, पण आता काहीच त्याच्याबद्दल सांगितलं जात नाही. त्यांनी सांगितलं पॉलिसी डिसिजन आहे जो महाराष्ट्र सरकारकडे गेला आहे. त्याच्यामुळे 34 गावाच्या टॅक्स बद्दल कुठलीच काही क्लॅरिटी सरकारकडे नाही. आणि मला भीती अशी वाटते, काळजी अशी वाटते की नंतर पटकन ते रेट्रोस्पेक्टिव्ह वगैरे काही केला तर तिथल्या कष्ट करणारा माणूस अडचणीत येईल. त्याच्यामुळे it's a very serious policy, pending policy decision आहे. त्यामुळे अशा अनेक विषयांवर सविस्तर आज चर्चा झाली. पण अनेक पुण्याच्या भागांमध्ये आजही पाणी, कचरा, इन्फ्रास्ट्रक्चरचे मोठे चॅलेंजेस आहेत, फुटपाथचे इश्यूज आहेत, ते वारंवार दर की आम्ही टॅरिफचा अभ्यास करून सांगू की हे टॅरिफ्स योग्य आहे. आणि तुम्ही बघताय मार्केट ग्लोबली is collapsing, सगळ्याच इकॉनॉमीज. आणि प्लीज माझी विनंती राहील, एक म्हणजे अभ्यास म्हणून, एक ऍक्टिव्हिटी म्हणून, एक म्हणून तुम्ही जरूर कालचं सिंगापूरच्या प्राईम मिनिस्टरचं भाषण 5च मिनिटाचा आहे तो व्हिडिओ, तो प्लीज पाहतो, माझ्या सगळ्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्म्सवर मी टाकलेला आहे. Just give an a global idea. आणि हे जे एक्सपोर्टर्स आहेत, इम्पोर्टर्स आहेत, त्यांच्या सगळ्यांसाठीच आहे. म्हणजे आता तुम्हाला उदाहरण द्यायचं, आता तुम्ही म्हणाल आमचा कुणाचा काय समाज नाही, माझ्या लोकसभा मतदारसंघातून प्रत्येक तालुक्यात गोष्टी एक्सपोर्ट होतात, प्रत्येक तालुक्यात लोणचं जातं, फळं जातात, साखर जाते, एव्हरीबडी is impacted. सगळ्या ज्या मोठ्या फॅक्टरीज आहेत, कल्याणी आहेत, बजाज ऑटो आहे, मर्से, सगळे एव्हरीबडी is impacted. त्यामुळे टॅरिफ्समुळे हे जे बदल होत आहेत ग्लोबल इकॉनॉमीमध्ये, आणि आपली इकॉनॉमी इन्सुलेटेड नाही, we are not an insulated economy. आणि तुम्ही बघताय रेपो रेट पण कालच तुमच्याच कुठल्या तरी वर्तमानपत्रात का चॅनलमध्ये मी वाचलं की रेपो रेट पण आज बदलायची शक्यता आहे अशी आज RBI का आता आज काहीतरी RBI गव्हर्नरचं स्टेटमेंट येणार होतं, त्याच्यामुळे आज ते येणार आहे.
ताई, एकीकडे तुम्ही
These are all alarming things. आणि आमची पार्लमेंटमध्ये हीच आहे की आम्ही विरोधक म्हणून ही टॅरिफची चर्चा विरोधक म्हणून करता कामाच नाही, it is about India's economy. त्याच्यामुळे खूप याचे रेपरकशन असणार आहे.
वनमंत्री गणेश नाईक यांनी एकनाथ शिंदेच्या काळातील एक जलपर्यटन प्रकल्प होता साताऱ्यात, त्याला स्थगिती दिली.
लोकशाहीचं
सरकारमध्येच एकमत आणखी झालं नाही का? इतके दिवस सरकार आले आहे.
आणि अनेक वेळा असे आरोप झाले आहेत. भारतीय जनता पक्षाचे 3 आमदारांनी पुण्याच्याच रस्त्यांची इन्क्वायरी लावली. तुम्ही ऐकलं, तुमच्याच चॅनलवर मी पाहिलेले, मला चॅनल आणि वर्तमानपत्रातूनच बातम्या येतात.
पण महाविकास आघाडीला स्थगिती सरकार म्हणून आलं सरकार एक
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. मी काय सांगते, माझी 6 महिन्यापूर्वीची भाषणं आणि तुमचे प्रश्न प्लीज कोरिलेट करा.
ताई, एकीकडे तुम्ही लोकशाहीचं म्हणताय ना, Diary of Home Minister Anil देशमुखांचं जे पुस्तक आहे त्याच्यावर बंदी घालण्याची तयारी सरकार करते अनेकांना.
असं कानावर सारखं वारंवार येत आहे.
हा.
आम्ही तर लोकशाहीवाले, आम्ही दडपशाहीवाले नाही. त्याच्यामुळे हे दुर्दैव आहे की अशी एक समाजातून आम्हाला पत्रकारांकडून सातत्याने माहिती येते की अनिल देशमुख साहेबांचं जे पुस्तक आहे त्याच्यावर बंदी आणणार अशी बातमी आम्हाला अनेक गटा म्हणजे एरियाजकडून कळते, अनेक लोक आम्हाला सांगतायत. त्याच्यामुळे ती होऊ नये. अर्थ.